आईला रात्रीची दारू लय झाली काय की, डोकं दुखायला लागलं, निंबू पाणी घ्यावं लागतं काय की. सुमे,
मी एक वकील बघितलाय, उद्या सकाळी बोलवलंय त्याने आपल्याला. अकरा वाजता जायचं आपल्याला त्याच्याकडे.
सुमे, सुमे, ए सुमे.
सुमे, कसे आहेत सगळे? आबा, आय, तुझं पोरग आणि नवरा.
तुला सगळं माहिती आहे शंकर,
होय.
मग एवढा दिवस माझ्या पुढे का नाही आलास?
असं मी कसं यायचं? धाडस नव्हतं माझ्या. तुझ्या नजरेत माझी काय किंमत आहे हे मला माहिती नव्हतं.
तुला काय वाटतं, काय असेल तुझी किंमत माझ्या नजरेत?
हेच की सगळ्या गावचे आहेत तसेच की.
तसं काही नाही आहे शंकर, तुला चुकीचं वाटतंय.
होय.
का स्वतःला एवढा त्रास करून घेतोयस?
हां,
का त्रास करून घेतोयस स्वतःला एवढं? चिमणी कशी आहे?
शाळेत जाते. तुझा मुलगा
शाळेत जातो.
कामाला पण जातेस ना?
हो.
आणि नवरा?
शंकर बास आता. शंकर, मी उद्या डिवोर्स घ्यायचं ठरवलं.
समजलं मला.
कसं?
का कॉल ती तिने मला सांगितलं. मग आता पुढं?
माहीत नाही.
सुमे, पुढचं जर काय माहिती नसेल तर निर्णय घ्यायचा नसतो, माहिती आहे ना तुला?
कधी कधी निर्णय घेतले ना पुढचं आपोआप दिसतं.
पण तू हे निर्णय मनापासून घ्यायला लागल्यास ना?
हो. शंकर, तू लग्न का नाही करत?
करायचं आहे.
तू अजून अडकलायस माझ्यात. मी सुद्धा लग्न झालं तेव्हा अडकले होते, पण ह्यांनी मला त्यातून बाहेर काढलं, मला प्रेम दिलं, आम्हाला एक चांगला मुलगा सुद्धा झाला आणि मी संसारात रमून गेले. हां, तुझी आठवण येत होती, पण काहीच पर्याय नव्हता माझ्याकडे. हे सुद्धा खूप प्रेम करत होते माझ्यावर. मला वाटलं देवानेच निर्णय घेतला हा आमच्यासाठी, पण नंतर सगळं बदललं रे.
सुबे, अजून अडकलो गे मी तुझ्यात.
तू नको अडकू माझ्यात, लग्न कर, मग सगळं ठीक होईल तुझं. पण
तुला असं वाटतं मी आज करीन?
पण एका जागी अडकून कसं चालेल? पण कधी कधी आपल्या निर्णयामुळे आपल्या माणसांना त्रास होत असेल ना, तर आपण त्यांचं ऐकावं.
तू ऐकलंसच की आणि तसं केलं बी. आता काय झालं माहिती आहे ना?
तर काय झालं, कसं झालं ते मला नाही माहीत. प्रश्नाचं उत्तर शोधायचं मी खूप प्रयत्न केला, पण नाही सापडलं मला उत्तर. आणि ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडत नसेल ना, तो प्रश्न सोडून दिलेलाच बरा असतो.
सुमे, बोलणं सोपं असतं पण करणं अवघड असतं.
मला माहीत आहे करणं अवघड असतं, पण जो माणूस करून आयुष्यात पुढे जाईल ना, तोच आनंदी राहू शकतो. आणि मी सुद्धा गेले की माझ्या आयुष्यात पुढं, आणि जोपर्यंत आनंदी राहू शकत होते तोपर्यंत राहिले. तू पण आता पुढे जा.
आपण नाही का जाऊ शकत सोबत पुढं?
माझा पर्याय मी काढला आणि तुला एकच पर्याय आता, लग्न करतो. मला माहित आहे की प्रेम विसरणं खूप अवघड आहे, आणि मी असं नाही म्हणत आहे की तू आपलं प्रेम विसर, जेवढं प्रेम करणं चांगलं आहे ना तेवढंच ते मनात जपून ठेवणं चांगलं आहे. आणि मी सुद्धा नाही विसरले अरे प्रेम आपलं, आणि पुढे पण नाही विसरणार, ते तसंच जपून ठेवणार आहे. मी सांगितलेली गोष्ट कायम लक्षात ठेव, विसरू नकोस माझं प्रेम. मी कायम तुझ्या सोबत असेल. हा वकील साहेब, हा दहा मिनिटात येतो, निघा लागलोय आम्ही. आबा चला, वकील साहेब आलेत.
अगं सोमा, मी काय म्हणतोय, जरा विचार कर की.
विचार करायची वेळ गेली आता आबा.
अगं काय झालंय तवा? अजून कुठं काय झालं नाही.
मनातून आबा सगळं झाले, आता फक्त कागदोपत्री राहिले.
अगं पण
आबा आता काय नाही बोलायचं मला ह्याच्यावर. वय चल बाय. चल.
सुमे, सुमे माझं चुकले, मला माफ कर सुमे, खरंच माझं चुकलंय.
आता नाटकी करून काही फायदा नाही आहे, चला आता.
सुमे तू बोल, मला पाहिजे ती बोल, मी काय सुद्धा बोलणार नाही तुला. माणूस म्हणून लय चुकलोय मी सुमे, मला समजलंच नाही. सोन्यासारखी बायको मला सांभाळता आली नाही. जरा वेळ वाईट आली, मी हरलो, मी स्वतःला बरबाद करून घेतलं. तुला नाही नाही ती बोललो, तुला माझ्यापासून लांब केलं मी. अगं तुझं काय, या पोराला सुद्धा बापाचं प्रेम देऊ शकलो नाही मी. त्याला तरी बापाविषयी काय वाटणार ग? सगळं चुकलंय सुमे माझं, सगळं चुकलंय. जेव्हा माणसाची वेळ चांगली असते का नाही तेव्हा सगळ्या गोष्टी व्यवस्थित करीत असतो, सगळ्यांना प्रेम देत असतो, बायकोला माया लावित असतो.
आणि जरा काही वेळ वाईट आली की त्यात उभा राहायचं सोडून, सगळ्यांना धीर द्यायचा सोडून सगळं विस्कटून टाकतो. मला हे समजलंच नाही की देवानं माझ्या पदरात हिरा टाकला, हिरा. तू कायम माझ्यासोबत होतीस, माझ्या चांगल्या वेळेत पण आणि माझ्या खराब वेळेत पण. सुमे, मी तुझा गुन्हेगार आहे. तुझी कदर करू शकलो नाही, तुला माझ्यापासून लांब केलं, हा गुन्हा केलाय मी. तुझ्या मनाविरुद्ध लग्न झालं तरी तू माझ्यावर प्रेम केलंस. पण सुमे, तुझ्यासारख्या लक्ष्मीची मी कदर करू शकलो नाही. सुमे, मला माफ कर. सुमे, मला माफ कर, माफ कर, मला माफ कर, माफ कर, माफ कर.
अहो पास करा आता. तुम्हाला तुमची चूक समजली आताच झालं खूप.
मला माझी चूक समजली नाही, मला माझी चूक दाखवून दिली माझ्या मित्रानं.
मित्र?
होय, माझा मित्र शंकर.
दादा, तुम्ही इथं बसलाय वी? मी तुम्हाला आज शोधतो या.
अरे माझी जागा हीच आहे बाई. पण तू कोण?
स्प्राईटवाला.
<laughs> दारू न पिणारा
पण मी आज पेणार आहे हो.
का? अरे काय झालं?
जरा टेन्शन आहे मला, त्यामुळं.
अरे बाबा, अरे तू काय येडाबिडा झालास का काय? अरे दारू म्हणजे काय साधी गोष्ट वाटली काय तुला? हा, अरे बाबा, ही दारू म्हणजे दुसरी बायको असती. तिच्यापासून लांब जायचा प्रयत्न केला तर लय त्रास होतोय बघ. हे बाबा बस.
जसं स्वतःच्या बायकोपासून लांब जाताना तसा.
हां बरोबर.
तुमचा डिवोर्स होणार होता ना, त्याचं काय झालं?
अरे बाबा, कशाला जखमीवर मीठ चोळतोयस? उद्या आहे.
उद्या? अहो तुम्ही किती सहज बोलून गेला हो उद्या आहे म्हणून. तुम्हाला काय संसारात रस राहिला नाही का?
रस? अरे काळे जळून पार खाक झाले, आतून मन जळतंय, बाहेरून फक्त शरीर रडतंय.
मला एक सांगा, आपल्याला त्रास कधी होतो? जेव्हा आपण चुकतो तवा, जेव्हा आपण काहीतरी वाईट कर्म करतो तवा. तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही चुकलाय ती?
अहो खूप काय झाले हो. माझ्या सोन्यासारख्या बायकोला मी किती त्रास दिला, काय काय बोललो मी तिला, सगळं या दारूमुळे झाले. अहो मला नव्हतं करायचं, पण ही दारू ही दारू करते सगळं. माझ्या सुमीला मी हातानं मारलं. सकाळी उठतो, स्वतःलाच दोष द्यायला लागतो, परत पितो आणि तेच.
अहो मग सोडा की दारू ही.
अहो कशी सोडू आता, तर माझी सुमी पण माझ्यापासून लांब चालली. ती जर सोडून गेली तर मी दारू पिऊन मरून जाईल हो.
हे बघा, तुम्हाला मी दोन गोष्टी सांगतो, त्यातली कुठली गोष्ट करायची तुमच्या हातात आहे. एकतर दारू सोडा आणि बायकोजवळ जावा, नाहीतर बायकोला सोडा आणि आयुष्यभर दारू हातात घ्या.
अरे मित्रा, अरे मी दारू सोडली आणि बायको जवळ गेलो तर सुमी मला प्रेम देईल का रे? अरे मी पार मनातून उतरलो रे तिच्या.
अहो बायकोचं नवऱ्यावरचं प्रेम कधीच कमी होत नाही बघा, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला आता जर काय झालं ना तर ती लगेच पळत येईल बघा. अहो आपण पुरुष स्वतःला मर्द म्हणतो, पण आपण तसं वागत नाही. अहो बायको आहे म्हणून आपण खुश असतोय बघा, आपण चांगल्या मार्गावर असतोय. आयुष्यात जर साथीदार नसेल ना तर बघा आपली परिस्थिती सुकलेल्या झाडासारखी होती.
तुम्ही किती चांगलं बोलता हो, कसं काय?
माझ्या पण आयुष्यात असंच काय झालंय म्हणून.
मी जर ही दारू सोडली तर सुमी मला भेटेल?
अहो का नाही भेटणार, तुम्ही म्हणा की चांगला आहे सा.
मग सोडली. माझी सुमी जर या दारूमुळे लांब जात असेल तर आजपासून ही दारू सोडली, सोडली ही दारू.
मग तुम्ही एक काम करा, तुम्ही ना बायकोजवळ जावा आणि प्रेमानं स्वतःची चूक कबूल करा.
अहो मी असं कसं बोलणार? अहो ती माझ्याकडे बघणार सुद्धा नाही. लय वाईट वागलो हो मी तिच्यासोबत. तुम्ही एक काम करता का, तुम्ही माझ्यासोबत चालता का आणि तिला सांगता का तेवढं?
अहो अहो मी कसं येणार आणि मी कसं बोलणार?
अहो तुम्ही माझे डोळे उघडले, मला योग्य रस्ता दाखवला. तुम्ही आजपासून माझा मित्र आहे. होणार ना तुम्ही माझा मित्र?
मित्र होय.
Thank you मित्रा, thank you. अरे तुझ्यासारखा चांगला मित्र जर प्रत्येकाच्या आयुष्यात असेल ना तर तो माणूस कधीच चुकीच्या मार्गाला जाणार नाही. Thank you, thank you मित्र.
अहो माझा मित्र एका रस्त्यात अडकलेला, त्याला नीट रस्ता सापडत नव्हता, त्यामुळे तो थोडा भटकलेला. पण आता त्याला रस्ता सापडलाय. आता इथनं पुढं तो नाही भटकणार याची मी तुम्हाला खात्री देतो. मला कोणतरी बोललेलं, मागं ज्या गोष्टी झाल्या असतात ना त्या विसरून जायच्या असतात, त्या त्या फक्त मनात ठेवायच्या असतात त्या. तुम्ही पण तसंच करा. माझा मित्र जो काय मागं वागला असेल त्या सगळ्या गोष्टी विसरून जावा आणि त्या फक्त मनात ठेवा. आणि इथनं पुढं माझ्या मित्रासोबत नवीन आयुष्य जगायला सुरुवात करा. आणि मित्रा, मी पण माझं आयुष्य नव्यानं जगायला सुरुवात करणार आहे. सहकुटुंब दहा दिवसानं माझ्या लग्नाला या.
हॅलो वकील साहेब, डिवोर्स कॅन्सल करायचा आहे.
आपलं प्रेम आपल्याला भेटलं नाही म्हणून त्यात अडकून राहण्यापेक्षा तेच प्रेम मनात ठेवून नवीन सुरुवात करणं महत्त्वाचं असतं, हे मला सुमीने शिकवलं. आता ती माझ्यासोबत आयुष्यभर आहे. हां, एक बायको म्हणून नाही तर एक चांगली मैत्रीण म्हणून. परिस्थिती माणसाला चुकीचं वागायला भाग पाडते, पण त्यावेळी आपल्या कुटुंबाचा विचार करणं खूप महत्त्वाचं असतं. कायमच आई वडील बरोबर असतात असं नाही, पण ते चुकीचे नसतात हेही तितकंच खरं आहे. आपल्या प्रेमाची साथ आणि घरच्यांचा आशीर्वाद कायमच महत्त्वाचा असतो.